बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस भारतासाठी काळा दिवस ठरला होता. याच दिवशी काही पाकिस्तानी आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये सव्वीस नागरिकांची गोळ्या घालून हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण भारतात खळबळ उडवली होती. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं पाकिस्तानातील आतंकवादी तळांवर हल्ला करत पहलगाममधील घटनेचा बदला घेतला. याच काळात केंद्र सरकारनं सिंधू जल करारही रद्द केला आणि सिंधू नदीवर बांध बांधण्याची घोषणा केली होती. हा पाकिस्तानसाठी सगळ्यात मोठा झटका होता. आता या घटनेला तीन महिन्यांहून अधिकचा काळ लोटला गेला असला तरी भारताकडून सिंधू जल करारावर माघार घेतली गेली नाहीये. त्यामुळे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख asim munir यांनी भारतावर क्षेपणास्त्राचा हल्ला करण्याची धमकी दिली आहे. पण या धमकीत त्यांनी मुकेश अंबानीला टार्गेट केलंय. अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना मुनीरने एका डिनर पार्टीत अंबानीचं पोस्टर दाखवत अंबानीच्या रिफायनरीचे नाव घेत त्यांना ही धमकी दिली आहे. पण मुनीर हे भारत सरकारला, भारतीय सैन्याला सोडून अंबानीला का टार्गेट करतायत? भारत pakistan भांडणात अंबानीचा काय रोल आहे, पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताची फाळणी झाली आणि pakistan एक स्वतंत्र देश म्हणून उदयाला आला. तेव्हापासून आजपर्यंत हा देश अनेक गोष्टींसाठी बाहेरील देशांवर अवलंबून राहिला आहे. त्यात आतंकवादी कारवायांमुळे या देशानं स्वतःची मोठी साधन संपत्ती वाया घातली. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थितीही कमकुवत होत चालली आहे. असं असलं तरी पाकिस्तानच्या जमिनीमध्ये दडलेल्या खनिज संपत्तीच्या जोरावर त्यांना चीन आणि अमेरिकेसारख्या देशांचं पाठबळ मिळत राहिलं. पण त्यांची सर्वात मोठी गरज ही भारताकडून भागवली जात होती, ती म्हणजे पाण्याची. पाकिस्तानची ऐंशी टक्के लोकसंख्या ही सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून राहिली आहे. तेथील नव्वद टक्के शेतकऱ्यांना सिंचनासाठी सिंधू नदीच्या पाण्याचा आसरा घ्यावा लागतो. सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये येणाऱ्या गिलगिट बाल्तिस्तान, खैबर पख्तूनख्वा, पंजाब, सिंध या भागातील शेती ही सिंधूच्या पाण्यावर अवलंबून आहे आणि यातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा देशाच्या जीडीपीत बारा ते सतरा टक्के वाटा आहे. पण पहलगाम हल्ल्यानंतर भारताचे pakistan सोबत असलेले संबंध जास्तच ताणले गेले आणि भारताने त्यांना पाणी पुरवठा करणारा सिंधू जल करार रद्द केला. लवकरच भारताकडून सिंधू नदीवर बांध बांधून पाणी अडवण्याचा विचारही केला जातोय. या निर्णयामुळे पाकिस्तानला मोठा झटका बसला. ऑपरेशन सिंदूरमध्ये झालेल्या हानीपेक्षा अधिक नुकसान हे या निर्णयामुळे होणार असल्याचं अभ्यासकांकडून सांगितलं जात आहे आणि त्याचा परिणाम पाकिस्तानच्या जीडीपीवर सुद्धा होईल. आधीच त्यांची आर्थिक स्थिती मंदावलेली आहे, त्यात आणखी आर्थिक नुकसान त्यांना परवडणारं नाहीये. त्यामुळे त्यांनी भारतावर हल्ला करण्याचा इशारा दिलाय. अमेरिकेच्या दौऱ्यावर असताना पाकिस्तानच्या दूतावासाने asim munirसाठी डिनर पार्टीचं आयोजन केलं होतं. या पार्टीला अमेरिकेतील पाकिस्तानचे एकशे वीस मोठे मोठे अधिकारी, काही देशांचे शिष्टमंडळ उपस्थित होते.
त्यांच्या समोरच मुनीर यांनी भारताचे सिंधू नदीचं पाणी अडवण्यासाठी बांध बांधला तर त्यावर क्षेपणास्त्र डागले जातील अशी धमकी दिली. याच पार्टीमध्ये त्यांनी अंबानीचाही उल्लेख केला होता. मुनीर म्हणाले की जर दिल्लीसोबत लष्करी हल्ला झालाच तर यावेळी लक्ष्यावर फक्त भारतीय सैन्याचं तळच नाही तर अंबानीची जामनगर येथील रिफायनरी सुद्धा असेल. या वक्तव्यानंतर जागतिक पातळीवर मुनीरच्या या भाषणाची समीक्षा केली जातीये. बंद दाराआड झालेल्या या बैठकीत अंबानीचं नाव घेण्यामागे अनेक कारणं सांगितली जाऊ लागली आहेत. त्यातील एक कारण भारताला आर्थिक कमकुवत करण्यासाठी अंबानीला टार्गेट केलं जात असल्याचं सांगितलं जात आहे. अंबानी हे नुसते भारतातीलच नाही तर आशिया खंडातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत आणि स्वाभाविकच त्याचा फायदा हा भारताच्या अर्थव्यवस्थेला होतो. अंबानीचा रिलायन्स उद्योग समूह हा भारताच्या मोठ्या उद्योग समूहापैकी एक आहे. ऊर्जा, पेट्रोकेमिकल्स, रिटेल, टेलिकॉम, मीडिया अशा अनेक क्षेत्रात रिलायन्सचं जाळं पसरलेलं आहे, ज्याचं वार्षिक उत्पन्न हे साडेनऊ लाख कोटींच्या आसपास आहे आणि देशाच्या जीडीपी मध्ये अंबानींचा तीन टक्के वाटा आहे. त्यामुळे भारताला आर्थिक कमकुवत करायचं असेल तर आधी भारताचे उत्पन्नाचे सोर्स नष्ट करण्याची रणनीती पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाकडून आखली जाते. मुनीर यांनी ज्या जामनगर रिफायनरीचा उल्लेख त्यांच्या भाषणात केला होता ती अंबानीची सर्वात मोठी कंपनी आहे. भारतातच नाही तर जगात जामनगरच्या रिफायनरी इतकी मोठी रिफायनरी अन्य कोणत्याही देशाकडे नाहीये. दरवर्षी या रिफायनरीमधून तेहतीस दशलक्ष टन कच्च्या तेलावर प्रक्रिया केली जाते आणि भारताला त्याचा पुरवठा सुद्धा केला जातो, जो भारताच्या एकूण तेल पुरवठ्यातील बारा टक्के इतका आहे. त्यामुळे जामनगरची रिफायनरी नष्ट झाली तर भारताला मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. शिवाय भारतातील तेल पुरवठा सुद्धा खंडित होऊ शकतो. त्यामुळे मुनीरकडून जामनगरच्या रिफायनरीला टार्गेट केलं जात आहे. काही तज्ज्ञ मंडळींच्या मते हे डोनाल्ड ट्रम्पचे षडयंत्र आहे. गेल्या काही काळापासून भारत आणि अमेरिकेचे व्यापार संबंधही ताणले गेलेत. भारत आर्थिक महाशक्ती बनण्याच्या दिशेने वाटचाल करत असताना ट्रम्पने भारतावर मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावला. या निर्णयामागे जागतिक पातळीवर आर्थिक स्पर्धा कमी करण्याची ट्रम्पची रणनीती आहे आणि मुनीरला ट्रम्पने या खेळातला मोहरा बनवल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. भारतावर दबाव निर्माण करण्यासाठी ट्रम्पने मुनीरला जवळ केल्याचं बोललं जात आहे. तेव्हाच मुनीर एका विदेशी भूमीवरून भारताला युद्धाची धमकी देतोय. आजपर्यंतच्या इतिहासात हे पहिल्यांदा घडतंय. मात्र भारताकडून अजून मुनीरच्या विधानावर कोणतीही प्रतिक्रिया दिली गेली नाहीये. पण लवकरच भारत pakistan युद्ध होऊ शकतं अशी शक्यता भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी एका कार्यक्रमात बोलताना व्यक्त केली होती. पण यावेळी युद्ध झालं तर ते देशाच्या अर्थकारणावरही परिणाम करू शकतं. त्यात पाकिस्तानकडून वारंवार अणुबॉम्ब आणि क्षेपणास्त्राचा हल्ला करण्याची वल्गना केली जातीये. त्यामुळे हे युद्ध अधिक विध्वंसक ठरू शकतं. बाकी तुम्हाला मुनीरच्या या वक्तव्याबद्दल काय वाटतं? अंबानीला टार्गेट करण्यामागे भारताला आर्थिक कमकुवत करणे हे एकच कारण असू शकतं की अजून काही, हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.